आपणो काई छेनी। आता आपण से मुसाफिर ठिकाणेर माई छा, माऊली कच कर्मयोगीती आता गोळा हुए तो पण छा आपण। रामदास स्वामी एक ओळीम कच, कर्मयोगे सकळ मिळाली, एके स्थळी जन्मासी आली, ते तू आपुली कैसी मानिली रे पडत मूर्खा. धर्मशाळा रच कते कते जागे पर, कते कते को लोक आन गोळा वे जावच आणि परभाती उठन चले जावच. असे प्रकार ई घर एक धर्मशाळा छ, नाही एक एक आवच, कर्मानुसार ते आणि एक एक जावच. करतानी भाईयो, आपणे कर्तव्य असे शुद्ध करते चाला, मायरो अभिमान काढा. येरे सारू एक भजन बोलूचू आणि कार्यक्रम विराम देचू. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, सद्गुरुनाथ महाराज. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. करताणी भगवान वंदन करा. आपणे मायर विकार काढ, हमेन अच्छी बुद्धि द. का हम जावा जना काई मनक्या वेतो हानु करन केताणी केणो. अतरा सोबत आलो छ, दुसरो काई आयेनी. करताणी हे भजन कच. भोळे भाविकेन पांडुरंग पायेवाळो छ, अभिमानेवाळो नरकेमा जायेवाळो छ. भोळे भाविकेन सेवा भाया पायेवाळो छ, अभिमानेवाळो. भोळे भाविकेन सेवा भाया पायेवाळो छ, अभिमानेवाळो. भोळे भाविकेन पांडुरंग पायेवाळो. हमार जुने लोक के जे गावडी ढोर चराय जको भोळेर देव खोळेर माई. साधू संत लोक कच, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकासी, अभिमानासी नरकवास.
नरका घाली अभिमान, जरी असे ज्ञान गर्व ताठा, मार सरीको ज्ञानी कोई छेनी, हनु भी जरी पेटेर माई अभिमान विय, हनु अहंभाव विय, वोन सुद्धा भगवान कच के नरकेन जाणो लागच। करतानी दुसरे एक दिलकाराम कच, जेरे कन वेगो ज्ञानेरो अभिमान, मारे सरीको ज्ञानी छेनी दुनियाम। आंग जलमेरे माई मुको वेवाळो, अभिमाने वाळो। भोळे भाविकेन पांडुरंग पायेवाळो, अभिमाने वाळो नरके। ज्ञानेरो अभिमान। मारे सरीको ज्ञानी छेनी दुनियाम। आंग जलमेरे माई मुको वेवाळो, अभिमाने वाळो नरके। भोळे भाविकेन सेवा भाया पायेवाळो, अभिमाने वाळो। जरी करता ज्ञानेरो मार सरीको कोई ज्ञानी छेनी अन अहंभावी जरी गे तो नरकेन जाणो लागे। नरका घाली अभिमान, जरी असे ज्ञान गर्व ताठा। कृपया आवडा शब्द वापरणो मारो छेनी, म एसटी ड्रायव्हर मनक्या। रिटायरमेंट 2010 में रिटायर हो, वेळ मळी कोनी, पण कृपा संते तमारो शब्द तमारे मुंड्या सादर करू छू। नाथ महाराज कच, ज्ञानी महाराज मुको कू होयो भावडा ज्ञानी रेताणी। नाथ महाराज भागवत लको जकोण कच। मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली. होतो महापंडित ज्ञानी, जसे ग्रंथ षडशास्त्र पुराणी, चार वेद मुखोद्वाणी, गर्वामध्ये झाली सर्व हानी, मुका झालो वाचा गेली. करताणी भाईयो, अभिमानेन काढेर छ आणि आछ्या कर्तव्यती चालेर छ। करताणी जेरे कन विय धनेरो अभिमान, अरे दुसरे धने पर कररोच शान। चलो जाव जना खाली हात रेवाळो, अभिमाने वाळो नरके। भोळे भाविकेन सेवा भाया पायेवाळो।
धनेरो अभिमान। दुसरे धन पर कर रोज शान। चलो जाव जना खाली हात रेवाळो छ, अभिमानी वाळो नरके मा। भोळे भाविकेन सेवा भाया पायेवाळो छ, अभिमानी वाळो। दुसरे धने पर शान करच, धन आपणो छेनी, केरी तरी छ। शरीर सुद्धा आपणो छेनी, केरी तरी छ, कोईतरी दिनो तो कोण छ। देह काळाचे, धन कुबेराचे, इथे मानवाचे काय आहे? संत महात्मा लोक धन आपणो छेनी, वर ऊपर आपणे शान करे छेनी, मारो छ केताणी। मारो छ के तो दुःख छ, आणि मारो छेनी के तो सुख छ। प्रमाण देन, दृष्टांत देन वेळ छेनी, सिद्ध करे सारू। करताणी सोपा सोपा जावा। भाई भाई माई जो कर कर चोरी। आए वाळे जलमेमा बणच भिकारी। तू गामो गाम मांगताणी खायेवाळो छ, अभिमानी वाळो। भाई भाई बोलो। भाई भाई माई चोरी हुई। चोरी जर कीदे तो भागवतेर माई सांभळो, एक मंगर वेगो, एक हाथी वेगो। हा, करताणी भाईयो, एक वेळ आपुरी छ, भारती आयवाळ लोक ऊपर पाणी राबाळ छ, कामे धंदेवाळ लोक छ, वरे सारू एक दुसरे सिलकाराम केत, जेरे कन छंद वीर पर नारीरो। दिसिय सुखे नवो आनंद मनारो। ओ कतरार येवने मायेवाळो छ। भोळे भाविकेन सेवा आयेवाळो छ। तुकाराम महाराज केतो, साधने तरी हीच बोली. जरी कोणी साधेल प्रगल्भ करणारी, अंता विकाळ जो घरी, देव भाग्य धराई की संपत्ती सकळ. तुका म्हणे हा शरीर नव्हे, घर भांडार देवाचे. जना ये वस्तू हम सांभाळ्या, जना ये शरीर कोनी रावण असेल कोनी. भगवान कते मार रेरो मंदिर छ, पाच तत्वेरो मार रेरो मंदिर छ. पुरावा साधुरो छ. करताणी आत्मा रूपी देव भिया भेटो तेरे कन. गुण गाई कर रोज देख रोज सेना. जेर करणे रो दाम देना देवाळो छ.
भोळे भाविकेन सेवा भाया पायेवाळो छ। हमारे हीरामन महाराज, सुनील महाराज, मारतोडे आये जकोण छ मनक्या, आतेर ए तांडेर, रायपूर तांडार बी काही लोक मारकन आये जकोण छ। आता तम मन महाराज केरे छो। म महाराज छेनी, महाराजेर पदवी भक्ती मोठ छ। जेर कंती अहंकार चलेगो, जेरे कंती मोटापण चलेगी, जेरे कंती गर्व हारगो, वो महाराज छ। म तो RTC driver मनक्या छूं, फरक फक्त आपण मनक्या बणा पहिलो। मनक्या बणा आपण पहिले। पण मार गामेर लोक केवळ महाराज केताणी। तमारे एवढी मालम छेनी केताणी तम महाराज को, पण मार गामेर लोक केणो। अरे मारा गामेर लोक तेनी काई चोरी करन काई कीधो भी हो, पण माय बेटो तो गलत छे। करताणी आत्मा रूपी देव भिया बेटो तेरे कना। कोण काई कररोच देखरोच सेना। जेर करणीरो दाम देना देवाळो छ, अभिमानी वाळो। भोळे भाविकेन सेवा भाया पायेवाळो छ, अभिमानी वाळो। दोई हात जोडताणी बाजीराव केरो। मोठी छेनी वात पुरावा छ गीतारो। गीता वाचताणी देखो जना कळेवाळो छ, अभिमानी वाळो। भोळे भाविकेन सेवा भाया पायेवाळो छ, अभिमानी वाळो।